आजच्या डिजिटल युगात तुमच्या आमच्या संवादाची भाषाच बदलली आहे. आपली अनेक महत्त्वाची कामे ही आपण घर बसल्या स्मार्टफोनद्वारे करत असतो. संवाद साधण्यासाठी व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक यांसारख्या माध्यमांचा आपण सर्रास वापर करत असतो. हे ॲप्स माणसाच्या जीवनातील अविभाज्य भाग बनले आहेत. जगभरातील प्रत्येक देशात सोशल मीडियाचे जाळे अगदी खोलवर रुजले आहे. भारतातही अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात, गावाखेड्यापाड्यांपर्यंत सोशल मीडिया दैनंदिन वापराचा भाग बनला आहे. मात्र हाच सोशल मीडिया भारताशेजारी असणाऱ्या देशाने बंद केला आहे. नेपाळमध्ये सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर यांसह तब्बल सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातल्याने नेपाळमधील तरुणांनी प्रचंड गदारोळ घातला आहे. या संदर्भात एक संक्षिप्त व्हिडिओ याआधी आम्ही आपल्या टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला टाकला होता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण नेपाळमध्ये हजारो जेनझी मुले मुली सरकारच्या रस्त्यावर का उतरले आहेत, हे नेमकं प्रकरण काय आहे, जेनझींच्या मागण्या काय आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदीवरून आक्रमक झालेल्या तरुणांनी नऊ सप्टेंबरला सरकारविरोधात तीव्र आंदोलन सुरू केले. तर नेपाळच्या काठमांडूमध्ये संचारबंदी लागू करण्याएवढ्या तीव्रतेचे ते आंदोलन होते. नेपाळमध्ये फेसबुक, ट्विटरसह सव्वीस सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली आहे. हे आंदोलन तरुणांनी नेपाळच्या संसद परिसरात जाऊन केले. धक्कादायक म्हणजे अठरा ते वीस आंदोलनकर्त्यांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. त्यामुळे या आंदोलनाने तीव्र रूप धारण केले आहे. नेपाळमध्ये हजारो जेनजी मुले मुली सरकारच्या रस्त्यावर उतरले आहेत. आंदोलकांनी नेपाळच्या संसदेत प्रवेश केला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे पाहून पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि यंत्राद्वारे पाण्याची फवारणीही केली. यामध्ये सुरुवातीला पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती, परंतु त्यानंतर एकूण अठरा जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. परिस्थिती लक्षात घेता नेपाळ सरकारने आपत्कालीन सुरक्षा बैठक बोलावली आहे. त्याचवेळी पोलिसांनी काठमांडूमध्ये रात्री दहा वाजेपर्यंत कर्फ्यू लागू केला होता. काठमांडूमध्ये झालेल्या हिंसक निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर सैन्य तैनात करण्यात आले आहे. या आंदोलनासाठी बारा हजारांहून अधिक निदर्शक रस्त्यावर उतरत त्यांनी संसदेच्या गेट क्रमांक एक आणि दोन वर कब्जा केला. त्यामुळे साहजिकच संसद भवनासोबतच राष्ट्रपती भवन, उपराष्ट्रपती भवन आणि पंतप्रधान निवासस्थानाजवळ सैन्य तैनात करण्यात आले आहे. तीन सप्टेंबर रोजी नेपाळ सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसह सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला.
कारण हे प्लॅटफॉर्म नेपाळच्या दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे नोंदणीकृतच नव्हते. मंत्रालयाने त्यांना अठ्ठावीस ऑगस्टपासून सात दिवसांची मुदत देखील दिली होती. तरी देखील त्याची नोंदणी न झाल्याने नेपाळ सरकारने अखेर हा निर्णय घेत सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. आता हे सव्वीस सोशल मीडिया ॲप्स नेमके कोणते? तर मेटा प्लॅटफॉर्ममध्ये फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप, व्हिडिओ आणि इमेज शेअरिंगमध्ये यूट्यूब, स्नॅपचॅट आणि पिंटरेस्ट, व्यावसायिक नेटवर्किंगमध्ये लिंक्डइन, त्यानंतर बातम्या आणि सोशल नेटवर्किंगमध्ये एक्स म्हणजेच पूर्वीचं ट्विटर आणि रेडिट. इतर प्लॅटफॉर्म्समध्ये येतात ते म्हणजे Discord, Signal, Threads, WeChat, Quora, Tumblr, Clubhouse, Mastodon, Rumble, MeWe, V K, Line, Imo, Zalo, Soul, Botim आणि हॅम्ब्रो पेट्रो. मेसेजिंग ॲप्सचा विचार केला तर ऑनलाईन फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगच्या चिंतेमुळे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये टेलिग्रामवर देखील बंदी घालण्यात आली होती. हे ॲप्स बंद करण्यात आल्यामुळे राजधानी काठमांडू आणि इतर शहरांत मोठ्या प्रमाणात तरुण रस्त्यावर उतरत युवकांनी जोरदार आंदोलन केले आहे. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आहे. काठमांडूमध्ये एकीकडे सध्या कर्फ्यू लावण्यात आला आहे, तर दुसरीकडे युवक अद्यापही माघार घेण्याच्या भूमिकेत नाही. त्यामुळे नेपाळमध्ये अनागोंदी पसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण हे सगळं का होतंय? तर यामागे सरकारचा एक नवा नियम कारणीभूत आहे. सरकारने एक नवीन बिल संसदेमध्ये आणलं, ज्यात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना स्थानीय प्रतिनिधी नियुक्त करणे, नोंदणी आणि जबाबदारीचे नियम ठेवणे अपेक्षित आहे. मात्र त्या देशातील युवकांना, तरुणांच्या गटांना हा नियम म्हणजे सेन्सॉरशिप वाटते. नेपाळ सरकारच्या या निर्णयामुळे सव्वीस ॲप्सवर बंदी घालण्यात आली असली तरी दुसरीकडे टिकटॉक, वायबर, निंबन्स या चीनी ॲप्सवर मात्र बंदी नाही, कारण चीनच्या या कंपन्यांनी आधीच नोंदणी केली होती. नेपाळमध्ये सध्या पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या नेतृत्वाखाली एक C P N U M L आणि नेपाळी काँग्रेस असे आघाडीचे सरकार कार्यरत आहे. या सरकारवर चीनचा प्रभाव असल्याचे दिसून येते. त्यामुळेच देशातील तरुणांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी आणण्यासाठी हा प्रयत्न केला जात असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे तरुण चांगलेच आक्रमक झाले आहेत. या तरुणांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये पहिली म्हणजे पोलीस व्यवस्थेतील भ्रष्टाचार संपवावा आणि दुसरं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी सोशल मीडिया बंदी उठवावी. तरुणांच्या या मागण्यांना व्यापक पाठिंबा मिळत असून हे आंदोलन जेनझी क्रांती म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. भारताच्या दृष्टीने हे आंदोलन विशेष लक्षवेधी आहे, कारण गेल्या वर्षी बांगलादेशात याच पद्धतीने तरुणांनी आंदोलन करून पंतप्रधान शेख हसीना यांचे सरकार पाडले होते. आता भारताचा दुसरा शेजारी देश नेपाळही अशाच मार्गावर जात असल्याचे दिसत आहे. चीनमध्ये आधीपासूनच अमेरिका आणि युरोप प्रायोजित सोशल मीडियावर बंदी आहे. चीनने पाश्चात्य देशांची विचारसरणी रोखण्यासाठी स्वतःचे WeChat, वायबो, डोईन यांसारखे ॲप्स विकसित केले आहेत. नेपाळही त्याच धर्तीवर प्रयत्न करत असल्याचे बोलले जात आहे.
तर इतक्या मोठ्या संख्येने तरुणांनी संघटित पद्धतीने रस्त्यावर उतरून आंदोलन छेडणे हे सहजासहजी घडलेले नाही. यामागे एक नियोजनबद्ध ताकद, सशक्त नेतृत्व आणि संघटना असल्याचा संशय अनेक राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहेत. नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदी विरोधात उभ्या राहिलेल्या तरुणांच्या चळवळीने देशाच्या राजकीय भवितव्याला नवे वळण मिळू शकते. भ्रष्टाचार विरोधी मागणी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आणि चीन भारत या शेजारी राष्ट्रांचा भूराजकीय स्पर्धेत अडकलेले नेपाळ हे पुढील काळात संपूर्ण दक्षिण आशियासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.